नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. संगीता क्रिएशन्समध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्रील बनविण्याची अगदी योग्य पद्धत. आता बऱ्याच वेळा आपण फ्रील बनवतो, पण फ्रील ज्यावेळेस blouse ला लावली जाते त्यावेळेस वरच्या बाजूने धागे निघतात, फिनिशिंग येत नाही, ही बरेच कंप्लेंट असते. त्यामुळे आता फ्रील बनवताना कापड किती घ्यायचं आणि अगदी फिनिशिंगसह फ्रील कशा पद्धतीने बनवायची ते पाहूयात. तर आता मी ते जवळजवळ पावणे चार इंच रुंद कापड घेतलेलं आहे आणि आपल्याला बनवायचे आहे एक ते सव्वा एक इंच रुंदीची फ्रील. तर त्यासाठी मी ते पावणे चार इंच कापड घेतलेलं आहे, तुम्ही चार इंच पण घेऊ शकता. आता हे कापड मधोमध दुमडून ह्याला मी टीप मारत आहे. तर आता कापडाची लांबी किती घ्यायची, तुम्हाला जेवढी फ्रील बनवायची आहे त्याच्या दुप्पट कापड घ्यायचं आहे. म्हणजेच स्लीवची जर तुम्हाला बनवायची असेल फ्रील तर त्यासाठी तुम्हाला जेवढं स्लीवचा पूर्ण दंडघेरा आहे टोटल त्याच्यापेक्षा डबल कापड घ्यायचं आहे आणि मग स्लीवची फ्रील बनवायची आहे. तुम्ही जर गळ्याच्या गळ्यासाठी बनवत असाल तर गळ्याची जेवढी रुंदी आहे त्याच्यापेक्षा डबल कापड घ्यायचं आहे आणि मग फ्रील बनवायची आहे. म्हणजेच फ्रील बनवताना किंवा प्लेट्सच्या स्लीव्ज बनवताना डबल कापड लागतं. आता मी हे जे कापड घेतलेलं आहे हे मी स्लीव्जसाठी तुम्हाला फ्रील बनवून दाखवणार आहे. तर मी इथे डबल कापड घेतलेलं आहे. आता हे शिलाई मारून घेतल्यानंतर हे कापड पलटून घ्यायचं आहे. शिलाई मारताना एक गोष्ट लक्षात ठेवा की ती उलट्या बाजूने मारायची आहे, म्हणजे सुईची बाजू आतल्या बाजूने राहील आणि उलट्या बाजूने शिलाई मारली की आता आपण जी पट्टी पलटून घेत आहोत ना, ही पट्टी पलटून घेतली की शिलाईची बाजू आतमध्ये जाईल आणि सुईची बाजू बाहेर येईल. म्हणून शिलाई मारताना उलट्या बाजूने पट्टीला शिलाई मारायची आहे. ही टिप्स लक्षात ठेवा आणि मग शिलाई मारा. तर आता मी इथे पट्टी पूर्ण पलटून घेतलेली आहे आणि आता हिला आपण प्रेस करून घेतलं तरी चालेल आणि नाही केलं तरी चालेल, कारण ही थोडीशी मोठी पट्टी आहे. हाताने थोडं सेट केलं तरीही होऊन जाईल. पण जर छोटी साईजची पट्टी बनवणार असाल, छोटी साईज म्हणजे अर्धा इंच साईजच्या पण फ्रील blouse ला खूप छान दिसतात, किंवा एक इंच एक इंचाच्या स्लीव्जला पण पट्टीला तुम्ही नाही प्रेस केलं तरी चालेल, ती हाताने इझिली दुमडता येते. पण अर्धा इंचाची जर तुम्ही फ्रील बनवत असाल तर तिथे तुम्हाला मात्र प्रेसच करावं लागतं. आता या ज्या फ्रील बनवणार आहोत त्यासाठी तुम्ही एखादी टोकदार वस्तू घ्या, अशा पद्धतीने त्याने बनवा किंवा मग सरळ हाताने प्लेट्स टाकू शकता. आता इथे मी तुम्हाला टोकदार वस्तूनेही दाखवलेलं आहे आणि हाताने अशा पद्धतीने तुम्ही एकसारख्या एक रुंद आकाराच्या प्लेट्स घ्यायच्या आणि टाकायच्या आहे. आता इथे पहा, प्लेट्स खालीवर झाली म्हणून मी उसवून घेतलं आणि पुन्हा व्यवस्थित प्लेट टाकून घेत आहे. प्लेट्स खालीवर झाल्या तर प्लेट्स एवढ्या छान दिसत नाही, त्यामुळे प्लेट्स टाकताना एका लाईनमध्येच या प्लेट्स टाका, म्हणजे फ्रील छान दिसेल. तर अशा पद्धतीने थो अर्धा अर्धा किंवा एक एक इंचाच्या तुम्ही प्लेट्स टाकू शकता, पण शक्यतो एक इंचच कापड आतमध्ये दुमडायचं, म्हणजे फ्रील जास्त फुगत नाहीत, प्लेट्स एकदम सेट राहतात. आता ह्या प्लेट्स टाकल्यानंतर तुम्ही यावरती प्रेस करून घेऊ शकता आणि साईडनं मात्र जिथं आपण फिटिंग करणार आहोत तिथं अर्धा इंचाचं मार्जिन सोडू शकता. आता ही फ्रील बनवून झालेली आहे.
आता तुम्ही.
चार इंच रुंदीचं कापड घेतलं आहे, त्यामध्ये तुम्ही दीड इंचाची फ्रील ठेवू शकता, एक इंचाचीही ठेवू शकता. एक इंचाची ठेवायचं असेल तर शिलाईमध्ये जास्त कापड जाईल आणि दीड इंचाची ठेवायची असेल तर शिलाईमध्ये थोडंसं कमी पा कापड गुंतवायचं. तर आता आपण छोटी म्हणजे अर्धा इंच साईजसाठी फ्रील बनवताना कापड किती घ्यायचं आणि किती कट करायचं हे पाहूयात. आता लांबीचं मात्र जेवढी तुम्हाला फ्रील बनवायची आहे तेवढी घ्यायची आणि रुंदी तुम्ही इथे पाहिली असेल, मी अडीच इंच रुंद अशी पट्टी घेतलेली आहे, जी अर्धा इंच साईजची फ्रील बनवणार आहोत त्यासाठी अडीच इंच किंवा तुम्ही तीन इंचापर्यंतही घेऊ शकता, पण आता इथे मी अडीच इंच घेतलेले आहे, अडीच इंचही भरपूर होते. आणि आता ही जसं की मी आधी सांगितलं, उलट्या बाजूने आधी शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग पलटल्यानंतर ती शिलाई आतल्या बाजूने सरळ होते. आता ही पलटून घ्यायची आहे पूर्ण पट्टी. ही पट्टी पलटून घेतल्यानंतर मात्र इथे ह्या पट्टीला आपल्याला प्रेस करायची आहे, कारण ही छोटी साईज आहे आणि हातामध्ये पकडताना इझिली पकडली जाणार नाही, म्हणून मी ते प्रेसच्या साहाय्याने व्यवस्थित जी घडी आहे त्या घडीवरती हे पहा अशा पद्धतीने प्लेट्स ओपन करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित त्या घडीवरती घडी सेंटरला ठेवायची आहे आणि पूर्ण पट्टीला अगोदर व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग प्लेट्स टाकायच्या आहेत. आता इथे इस्त्री करताना पण व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, नाहीतर साईज कमी होऊ शकते, म्हणजेच घडीचं कापड फोल्ड होऊन आतमध्ये प्रेसच्या मध्ये जाऊ प्रेस केल्यानंतर कमी जास्त होऊ शकतं, म्हणून आधी पूर्ण पट्टी व्यवस्थित पलटून घ्यायची आहे. एका बाजूने जिथे आपण शिलाई मारलेली तिची कडे एका बाजूने येईल अशा पद्धतीने घ्यायची आहे आणि मग प्रेस करून घ्यायची आहे. आणि मग इथे आपण छोट्या छोट्या प्लेट्स एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने टाकायच्या आहेत, कारण हाताने इथं प्लेट्स टाकायला थोडंसं अवघड पडतं, कारण हे छोट्या साईजच्या प्लेट आहे. मोठी साईजची प्लेट्स तुम्ही हाताने इझिली टाकू शकता, पण छोट्या साईजसाठी मात्र तुम्हाला कुठलीही एखादी मोठी सुई असेल किंवा स्क्रूड्रायव्हर असेल, कुठलीही टोकदार वस्तू घ्यायची आहे आणि त्याने अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहेत. इथे दुमड मात्र तेवढीच ठेवायची आहे, एक इंच किंवा अर्धा इंच, आणि आतमध्ये थोडंसं जास्त कापड गुंतवायचं म्हणजे प्लेट्स सेट राहतात. ह्या प्लेट्स टाकून झाल्यानंतरही तुम्ही यावरती प्रेस करून घेऊ शकता आणि नंतर तुम्ही स्लीव्जला अटॅच करू शकता. तर आता इथे पहा, याही प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. एकदम सुंदर असे अर्धा इंच आणि एक ते दीड इंचाच्या आपल्या फ्रील बनवून झालेल्या.
हे पहा, ही झाली अर्धा इंच साईजची फ्रील आणि वरची फ्रिल्स तुम्ही कमी जास्त करून ॲडजस्ट करून स्लीव्जला लावू शकता. आता मी तुम्हाला फक्त ही स्लीव्जला मी फ्रील लावून दाखवते. खरं तर या फ्रिलच्या फ्रील या स्लीव्हच्या नाहीत, पण जोडताना कशा पद्धतीने जोडायचं हे मी तुम्हाला एकदा सांगते. तर आता मला इथे एक इंचाची फ्रील हवी आहे, तर मी एक इंचाचंच मार्जिन मी घेऊन मार्किंग केलेलं आहे आणि एक्स्ट्राचं कापड स्लीवच्या वरती घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं एक इंचाचं पाहिजे तेवढंच मी मार्जिन करून शिलाई मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं साईडनं कट केलं. आता तुम्हाला जर इथे दीड इंचाचं हवं असेल तर थोडी शिलाई मार्जिनमध्ये कमी कापड ठेवायचं. आता ही फ्रील दाखवली, आता मी अर्धा इंचाची दाखवते. इथं मात्र मी अर्धा इंचाचंच घेतलेलं आहे, त्यामुळे इथं मी अर्धा इंच साईजला ठेवायचे आहे आणि आतलं कापड आतमध्ये ठेवून व्यवस्थित शिलाई मारायची आहे. स्ली शिलाई मारताना पण एकसारखीच फ्रिलची सा एकसारखी पट्टी पकडायची आहे आणि मग शिलाई मारायची आहे. बऱ्याच वेळा वेळा शिलाई मारताना कमी जास्त झालं तर फ्रील खालीवर दिसू शकतात, त्यामुळे व्यवस्थित शिलाई मारायची आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला स्लीव्जला पण फ्रील जोडून दाखवलेले आहेत, किती सुंदर दिसतात आणि आतली फिनिशिंग पहा, इथे धागे वगैरे निघत नाहीत. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. तुमच्या कुणी नवीन मैत्रिणी असतील तर त्यांनाही व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.